नमस्कार सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली आणि आता सकाळचे सव्वा सात वाजले, सात वीस झालेत आणि उठलेत कधी आज साडेपाचला. साडेपाचला उठले तसं काम चालू आहे का तर आज सासऱ्यांची पित्र आहेत. मग आता पित्राचं जेवण बनवायचं, खूप लवकर पण करून ठेवायचं तर ते दिवसभर हे नाही, म्हणून थोडीशी म्हणजे साडेसातपर्यंत सुरुवात करायची. बाकी तयारी करून ठेवली, पाणी वगैरे झालं, एक्स्ट्रा कपड्यांची मशीन झाली. दीदी आली सकाळी, दीदी झोपलीत, यश गेला जिमला. आणि आता लागायचं जेवणाला, पण अजून काय छोटी मोठी तयारी होती, सगळ्या भाज्या बिज्या जे काय धुवायचं राहिलेलं थोडंफार ते धुतलं आहे. आणि बघा इथं पहिलं तर मी अगोदर शेगडीला शेगडी पुसून घेतली चांगली, हात कुंकू अक्षदा वाहून. आता फुलं नाही, सकाळी सकाळी आणलेली साहेब जातील आणायला, तर फुल नाही व्हायला, हळद कुंकू अक्षदा व्हायल्यात आणि गॅस चालू केला. आणि पहिलं दूध गरम व्हायला ठेवलं आहे, एक लिटर दूध गरम व्हायला ठेवलं आहे, एक टोप पाणी गरम करून ठेवलं आहे जे काय लागेल ते. आणि ह्या भाज्या धुतलेल्याच होत्या, पुन्हा एकदा पाण्यातून काढल्या आता सकाळच्या. मेथीची भाजी, गवार, कारलं आणि पीठ भिजून ठेवलं इकडे. आता होईल तेवढ्या रेसिपी घेण्याचा प्रयत्न करेलच, पण आता इथे पाण्याचा हंडा, ट्रायपॉड, जेवणाचं ठेवायचं, कुठली घेतली कुठली नाही तर सांभाळून घ्या, कारण पित्राचं वगैरे जेवण मी तुम्हाला कधी दाखवलं नाही आतापर्यंत, कारण मागच्या वेळेस त्याच वेळेला माझे व्हिडिओ येत नव्हते. आणि चला मग आता म्हटले थोडंसं आपण एका साडी वगैरे नेसायच्या नादी नाही लागले का, तर मला खूप वेळ उभं राहायचं इथे आणि गरम, मग बोलताना चिमणी बंद ठेवायला लागते तुम्हाला व्हिडिओ देताना वगैरे, म्हणजे का तर मग आवाज नाही येत, चिमणीचा आणि माझा आवाज एकत्र होतो तर ते खूप असं खरखर होतं, म्हणून चिमणी बंद ठेवायला लागते. म्हणजे साडी वगैरे नेसली तर खूप माझी गरमीने हालत होणार, जेवण पण जास्त आहे, येणार आहे कोण कोण जेवायला, पण जे जे येणार उपवास करू वगैरे ठेवायला लागतं आमच्याकडे, म्हणजे एक जणाला मानाचा उपवास करू असतो आणि बाकीचे येतात नाही. बघू आता कोणाचं शूट घेईल कोणाचं नाही घेईल, कारण खूप गडबड असते आणि जेवताना वगैरे कोणाचं घ्यायला ते पण बरोबर वाटत नाही असं, कारण <laughs> ते पण म्हणजे असं कम्फर्टेबल पाहिजे, त्यासाठी कम्फर्टेबल नसला तर मग मी नाही घेणार. ठीक आहे, असू दे, चला चला आता जेवणाला सुरुवात करते. दीदीचा माझा दीदी चहा नाही पिली, पण पोहे वगैरे झालेत. यश पोहे खाऊन गेला, दीदीने खाल्लं, मी चहा पिलेत. बाहेर पित्रांसाठी चहा ठेवला, झाडांच्या कुंडीमध्ये कपामध्ये चहा ठेवला. आता साहेब नारळ वाढवतील, तेच नारळ वाढवलं की अर्ध तिकडे त्यांना ठेवतील आणि अर्ध मला खिरीला वापरावं लागेल. तर चला आता पहिली सुरुवात करते. आता इथे बघा मोठ्या डब्यामध्ये भात लावला आहे आणि वरण खूप थोडं पाहिजे, मग नुसती तुरीची डाळ वाटीमध्ये लावली थोडीशी आणि तेल घातलं आहे. खाली मोठा डबा लावला आहे आणि यावर एवढी डाळ बसवून जाईल, फक्त नैवेद्यासाठी पाहिजे.
तर इकडच्या गॅसवर डाळ भाताचा कुकर ठेवला आणि इथे पहिले घेते मेथीची भाजी बनवायला. आता किटलीच घेतली जवळ, सारखं मग हे करावं लागेल, त्यापेक्षा किटली जवळ घेतलेली बरी. जिरं घातले. आता हे तर माहिती तुम्हाला, खूप वेळा दाखवलं. आता भाजीची ऊन कमी होईल मग अर्धा चमचाच मीठ घेतलं इथे. आणि इथे शेंगदाणे, हिरवी मिरची आणि जिरं असं वाटून घेतलं आहे. दोन शिट्ट्या झाल्या, बस झालं याचं, कारण खूप पटकन होतात. आता भाजी चांगली परतून घेते आणि हे टाकते. शॉर्टकटमध्ये पटापट थोड्याशा रेसिपी दाखवते, तर नाही तर मग खूप वेळ जाणार आणि जेवण पण माझं वेळेत झालं पाहिजे. अकराच्या अगोदर नैवेद्य दाखवायचं आहे मला. तर पाणी सुटले चांगलं भाजीला, थोडं शिजू देते. तर भाजी परतली, टाकून देते सगळं शेंगदाणे मिरची वाटलेली. गावच्या मिरच्या होत्या, लाल पण झाल्या काही, पण घेते वापरायला तशाच. अशी भाजी झालीत मस्त. थोडंसं मिक्सरचं भांडं दोन चमच्याभर पाणी घातलेलं, म्हणजे एकदम सुकी नको व्हायला. अशी झाली. आता लगेच लाल भोपळ्याची भाजी बनवायची याच कढईमध्ये. भाजीची कढई थोडी धुवून घेतली, नाही तर शेंगदाण्याचं असं करपतं. बघा आता किती आठ दिवस झाले कोथिंबीर आणून, पण डब्यामध्ये मी असं पेपर घातलाय खाली आणि डब्यात कोथिंबीर ठेवली, एकदम मस्त राहिली बघा. काल दीदीला धपाटे बनवून पण एवढी कोथिंबीर ठेवलेली मी. आता थोडीशी काढून घेते भाज्यांना जेवढी पाहिजे तेवढी. हे बघा सगळं हिरवी मिरची, जिरं, लसूण घेतलेला पण लसूण काढलात मग नाही घातला लसूण. आता पण तुम्हाला दिसलं मी नाही घातला. अद्रक, जिरं आणि हिरवी मिरची असा ठेचा करून ठेवलेला मी. हे बघा असं छान. तर हा थोडा थोडा सगळ्या भाज्यांना वापरणार आहे, मग छान असा सुगंध येतो मस्त. आणि पित्राचं जेवण कसं केलं ना भारी होतं ते, कुठल्याही पद्धतीने करा, कसं पण करा, तो नैवेद्य असतो एकदम छान होतो. आता मोहरी घालणार आहेत. आणि आज मग हा कांदा लसूण मसाला मी नाही वापरणार आहे. हा जो ती काश्मीरी पावडर आणि ह्याचा सासूबाईंनी दिलेला आहे हा मसाला वापरणार आहे मी भाज्यांना, कारण आमच्याकडे काय कोणी पाळत नाही. पण मी बघितलं काय काय तर म्हटले ठीक आहे चला आपण थोडंसं हे करूया. आता थोडासा ठेचा बघा, अर्धा चमच्याभर ठेचा घालणार आहे आणि थोडीशी लाल पावडर पण घालणार आहे मी इथे. धना पावडर घातली, थोडीशी हळद, जरासं आपलं तिखट घरचं, कारण मिरची पण आहे, थोडंसं तिखट, आणि अर्धा चमच्याभर काश्मीरी पावडर घालणार, छोटा अर्धा चमचा काश्मीरी पावडर. आणि कोथिंबीर नंतर वरतून घालणार आहे मग. आणि हे लाल भोपळा म्हणजे आमच्याकडे डांगर म्हणतात ते.
तेल सगळ्याला कमी कमीच घालणार आहे, कारण खूप असं तेलकट भाज्या नाही व्यवस्थित, सगळ्याला कमीच तेल वापरणार आहेत. अंदाजाने छोटा चमचाभर मीठ. कलर पण चांगला येईल आणि हिरव्या मिरचीची चव पण चांगली येईल याला. आणि असं थोडीशी वाफ देणार आहे, असं झाकून ठेवणार आहे आणि गॅस कमी, बारीक गॅस चांगली वाफ येऊ देणार आहे. चांगली आता एक वाफ आली. आता मला तिकडच्या गॅसवर ठेवायचं आहे. तिकडे होईपर्यंत इथे कुकरमध्ये मी कारल्याची भाजी बनवणार आहे, पटकन होईल अशी, कारण हे वाफेवर होईल, अजून थोडासा वेळ आहे. दोन चमचे भर शेंगदाणे कूट घातला आहे आणि हे कोथिंबीर कापून ठेवलेत. इथे साहेबांना चहा बनवला आहे, त्यांनी अजून चहा नाही घेतला आहे. हे नुसतं हिरव्या मिरचीत पण बनवू शकतो, लाल तिखट नाही घातलं कोणी, पण हे मस्त अशी चव येते दोन्ही मिक्स घातलं तर. मी नेहमी हिरव्या मिरचीतच बनवते, कारण आता भेंडी आणि मेथीची भाजी हिरवी आहे तर दोन भाज्या थोड्याशा लाल असावा म्हणून. आता हे तिकडे उचलून ठेवते आणि इथे कारल्याची भाजी बनवायला घेते. कढईमधून लाल भोपळ्याची भाजी काढून घेतली अशी डब्यामध्ये. इथे पहिला आता कुकर ठेवलाय, कुकरला कारल्याची भाजी लावून देणार आणि मग तिकडे एक साईडला पुन्हा कढई गरम व्हायला ठेवली. एक पळी तेल घातलंय आणि तुम्हाला सांगितलंय ट्रायपॉडचा थोडासा पुन्हा गोंधळ झाला, यशने घेतला आणि तुटलाय, तर त्यामुळे मोबाईलच पडला, खूप जोरात मोबाईल पडला. तो पण पडला तर पाणी टोपातच पडला. आता बघू चाललंय काम. मोहरी घातली आणि जिरा आणि थोडीशी मिरची वगैरे वाटून ठेवलेले, थोडंसं अद्रक वगैरे. कारलं मस्त असं धुवून ठेवलंय, कारण कांदा लसूण मसाला घालत नाही म्हणून मी हे थोडंसं वाटलेली चटणी घालते, म्हणजे त्याने चव चांगली येईल. कारण हा फक्त एक प्लेन मसाला आहे जो आहे सासूबाईंनी दिलेला, हा एकदम प्लेन आहे, यामध्ये जास्त काही नाही आहे. थोडीशी हळद घातली, एक चमचाभर धना पावडर घातली, जिरा पावडर घालते एक चमचाभर, हे छोटा एक चमचा तिखट आणि छोटा चमचाभर काश्मीरी पावडर. ही कारल्याच्या भाजीची तयारी चालू आहे. कोथिंबीर कापायची अजून.
आणि कारला असं गोल गोल कापून ठेवलं बघा, मस्त स्वच्छ धुवून घेतलं, बिया नाही काढल्यात मी. मीठ लावून ठेवलेलं होतं, ते मिठाचं पाणी चांगलं धुवून टाकलंय मी. आता एक छोटा चमचाभर मीठ घातलंय. एक कुकरला का लावली तर पटकन होण्यासाठी. भेंडीची भाजी होईपर्यंत इकडे एक शिट्टी लावणार आहेत मी याला. कोथिंबीर कापून घेते. आता थोडीशी कोथिंबीर टाकते आणि शेंगदाण्याचा कूट सगळं आता एकत्रच टाकून देणार आहे. दीड चमचा मी शेंगदाणा कूट घातलाय. गोड साखर वगैरे काही नाही घालणार आहे, असं पण कडू होतच नाही कारलं. हे बघा आता तुम्हाला इथे दिसत नसेल पण अजिबात खाली लागू नाही दिलंय आणि मस्त मसाल्यांमध्ये परतून घेतलंय बघा कारलं. आता कारलं शिजायला मी अगदी फक्त थोडंसं दोन चमचेभर पाणी घालणार आहे, कारण एक शिट्टी करायची म्हटलं थोडीशी पाण्याची गरज आहे. एकदम थोडंसं पाणी बघा, एकदम दोन चमचेभर पाणी येतं. याची एक शिट्टी करते, पण इकडे ठेवते आणि इथे कढई घेते. कढई गरम झाली, एकाच कढईमध्ये सगळं करते. तळणाचं जे तळण आहे ते सगळं उशिरा करणार आहेत. भेंडीला मिरची कापून घालणार आहेत. छोटा चमचाच मोहरी आणि छोटा चमचा जिरं. कढीपत्ता झाडाचा आणला नाही, आता दीदी झोपली तिकडे कोण जात नाही. मिरच्या कापून ठेवल्यात, भेंडी कापून ठेवलेली. आज कोकम वगैरे काही घातलं नाहीये. थोडीशी तेलामध्ये कोथिंबीर घालते. मीठ घातलंय छोटा चमचाभर. अगदी थोडीशी वाफ येण्यासाठी झाकण ठेवते मिनिटभर. याला शेंगदाणा कूट नाही घालायचा आहे, ही वाफून लगेच काढून घेते आणि गवारची भाजी यात घालते. तर नारळ वाढवले तिकडे थोडेसे तुकडे झाडांच्या कुंड्याजवळ ठेवलेत आणि हे बाकीचं खिरीला वापरायचं आहे. हे झालं. आणि माझी भेंडी अजून परत ती बारीक गॅसवर. ही डाळ बघा मी भिजत घातलेली, चांगली चाळणीमध्ये निथळून घेतली, अजिबात पाणी नाही ठेवलंय. हिला मिक्सरला असंच फिरून घेणार आहे, यामध्ये काही टाकणार नाही आहे. नंतर मी ही जी मिरची वाटून ठेवली ती मिक्स करणार आहे. आता फक्त डाळ वाटून घेते नुसती.
झाली भेंडीची भाजी पण इथे. बारीक गॅसवर दोन वेळा असं झाकण ठेवलं आणि वाफून घेतली पटकन. तर आज भेंडी थोडीशी कडक होते. झाली बरोबर. आता ही काढून घेते पहिली. भेंडीची भाजी काढून घेतली. आज कोकम वगैरे काही घातलं नाही, पण मस्त छान अशी हिरवी राहिली. डाळ वाटायच्या अगोदर भाजीला फोडणी घालते. गवारीची भाजी बनवायची. आता तेच कढईमध्ये घेतले. गवारीची भाजी थोडी जास्त आहे तर दीड पळी तेल घातलंय, कारण दीदीला डब्याला आणि यशला पण होईल. यश यातल्या कुठल्याही भाज्या खाणार नाही. दीड चमचा मोहरी घातली, एक चमचाभर जिरा, एक टमाटा कापून घेतलाय आणि हिरवी मिरची अशी थोडे मोठे तुकडे करून घेतले आहेत. हिरवी मिरची पण घालणार आहेत. एक मिरची चार तुकडे केलेत. आणि टमाटा चांगला परतून घेते एकदम मस्त असा गळून, म्हणजे रेग्युलर भाजी बनवतो तशी बनवते. तिकडे ॲडजस्ट फॅन पण लावलाय म्हणून थोडा आवाज येतोय. कोथिंबीर टाकली तेलामध्ये, एकदम थोडीशी हळद आणि धना पावडर. हे आपलं तिखट एक चमचा आपलं हे तिखट घालते आणि एक मिरची घातलेली आहे आणि काश्मीरी पावडर एक चमचा भरून आणि थोडीशी दीड चमचा काश्मीरी पावडर, कारण गवारची भाजी पण जास्त आहे. हे अर्धा किलो गवार मी तुम्हाला बोलले अख्खीच्या अख्खी बनवतात गावी अशा मोठ्या मोठ्या शेंगा, पण इथं नाही बनवू शकत, खूपच मोठे होते या, आपण नाही एवढ्या बनवू शकत. इथे अर्धा ग्लास पाणी घेतले, हेच टाकते इथे, कारण गवार शिजायला थोडंसं पाणी लागणार आहे. आता वाफेवर करत बसायला इतका वेळ नाही आहे म्हणून पटापट आवरून घ्यायचं आहे. तर ही गवारी टाकते यामध्ये, सगळं धुवून ठेवलेलं आहे. आणि अंदाजाने आता मीठ किती भाजी ते अंदाजाने दीड चमचाभर मीठ घेतले. यात मी मिरचीचा ठेचा नाही घातला आहे, फक्त आपले हे घरचं तिखट वगैरे जे आहे ते घातलं आहे. कांदा लसूण मसाला नाही वापरला आहे. अर्धा ग्लास पाणी आहे, शेंगदा कूट मी नंतर घालणार आहे. आता यावर झाकण ठेवते आणि गॅस बारीक करते. गॅस बारीक करून ठेवला आहे आणि डाळ वाटून घेते आता पहिली. यात काही न घालता फक्त वाटून ठेवणार आहे, मीठ वगैरे सगळं नंतर घालणार आहेत बनवते वेळी. जिरा पावडर टाकायची राहिलेली, कारण आज कुठले मसाले नाही म्हणून जिरा पावडर घालते. एक चमचाभर जिरा पावडर घातले.